So finally आम्ही सगळे तयार होऊन निघालो आहे. फारच वेळेवर ठरलं की बाहेर निघायचं तर निघालो. सगळी तयारी खूपच वेळेवर केली आणि निघालो. कशासाठी काय ते तुम्हाला समोर कळेलच. रस्त्यावर म्हणजे यू टर्न घेऊन हायवेवर एक सुंदर असं हॉटेल होतं. आम्हाला वाटलं फूड क्वालिटी पण चांगली असेल, तर खरंच उतरलो आणि तिथे फूड क्वालिटी खरंच खूप छान होती. पण तिथे येऊन यू टर्न घेऊन तिथे खाऊ घातलं तर ते वर्थ it झालं. हे आहे ते हॉटेल आणि खरंच फूड क्वालिटी छान होती, तर वर्थ it होती यू टर्न करणं. तर त्यानंतर अजून थोडा डिस्टन्स वाढला, हायवेला पुन्हा लागलो. जिथे जायचं होतं थोडा लेट होत होता, पण it's okay. तर त्यानंतर बघा क्लायमेट खूप छान होतं आणि मला ना गोव्याला जाण्यासारखी फिलिंग येत होती. बघा इथे अक्षी अगदी हिरवंगार सगळी नारळाची झाडं, पण गोव्याला नाही जात आहे, त्या अलीकडेच आहे एक डेस्टिनेशन. त्यानंतर हॉटेल आलं, हॉटेल बघितलं आणि अर्धी तर मी तिथेच चांगली झाली, कारण मला बरं वाटत नव्हतं. I hope room पण चांगली असेल असं वाटलं होतं आणि खरंच रूम छान निघाली. तर एक छोटासा रूम टूर घेऊत. फास्ट असा रूम टूर झाला. इथून एंट्री आहे. आल्याबरोबर पहिले आमच्या बॅगा घेतल्या आणि इथे बघा केटली वगैरे आहे. पतिदेव आता सकाळी माहीत नाही काय करतील. इथे एक कबर्ड आहे त्यांचा, ते सोफा आहे, काय आर्टिफिशियल प्लांट आहे आणि इथे एक टी व्ही दिलेली आहे त्यांनी. इथे एक टी टेबल आहे. चला आता आतमध्ये एंट्री करूया. एंट्री केल्यानंतर इथे एक खूप मोठा असा मिरर आहे आणि इथे बेड आहे, त्याच्यावर माझं पिल्लू आहे. टी व्ही आहे इथे पण एक, डस्टबिन, टेबल, इथे एक चेअर आहे, इथे एक टी टेबल आहे, मेन्यू कार्ड आहे I think मी अजून बघितलं नाही आहे. इथे पण आहे आणि इथे एक त्यांनी असा स्टडी टेबल टाईप दिलेला आहे, काही बॉटल्स आहेत आणि that's it. पडदा आहे खूप मोठा असा. मागचं बाहेरचं बघावं लागेल आपल्याला, मी अजून काही बघितलेलं नाही आहे कारण आम्ही अजून फ्रेश पण व्हायचो आहे. पण माझा अवतार बघा, रूम अगदी सुपर्ब आहे, superb. Hello everyone, welcome or welcome back to my channel. म्हणजे असं फेस दाखवून पहिल्यांदाच करते आहे, कारण माझी तब्येत खूप डाऊन होती, खूप म्हणजे थोडी बहुत ॲसिडिटी मे बी मला खूप जास्त झाली होती. तर मी सकाळपासून काही व्लॉगच नाही केला आणि आमचं यायचं पण नक्की नव्हतं. ॲक्च्युली येण्यामागे दोन तीन कारणं आहेत, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की ठीक आहे निघायचं म्हणून. खूप Impulsive Dicision होता आणि बाळामुळे तर सगळी तयारी करून निघावं लागते, त्यामुळे असं काही विचारच केला नव्हता मी. सो फायनली विचार केला आणि रूम पण खूप छान भेटली. बघू उद्यापासनं काय काय होतं ते तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवते. So stay tune.
Good morning in Kolhapur <laughs> आणि कोल्हापूरकरांना पण गुड मॉर्निंग. आणि आत्ता आमची सकाळ झाली, बरंच लेट झाली, म्हणजे माझी सकाळ लेट झाली आहे. बाळा आणि पप्पा तर पहिलेच उठलेले होते. सो आता आम्ही बघू काय करायचं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. पण काय मस्त व्ह्यू आहे हॉटेलमधून. आणि चला आता बाहेर फिरूत. हे आमचं प्रत्येक हॉटेलमध्ये ठरलेलं असतं. पतिदेव सकाळी सकाळी छान चहा करतात त्या केटलीमध्ये, मी जे तुम्हाला म्हटलं होतं.
मॉर्निंग.
त्यानंतर आम्ही छान रिलॅक्स फ्रेश झालो आणि गाणे बघता बघता सगळे तयार झालो मस्त.
सो फायनली आम्ही सगळे तयार होऊन पिंक पिंक होऊन निघालो आहे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. आता बघू तिथे किती गर्दी असते, काय काय अरेंज होते ते. आणि माझ्या पोगाला झोप येते असं वाटते आहे, पण थोडंसं बघू, झोपला तरी जसं अरेंज होतं तसं बघता येईल नाही.
येस, चला.
चला.
आता आम्ही मंदिराच्या एरियामध्ये पोहोचलो आहे, पण बाळ झोपलं असल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही आता थांबलोय. म्हणजे त्याची झोप झाली की तो थोडा फ्रेश होतो आणि दर्शन पण करू देईल. दर्शन मोस्टली असं म्हणत आहे, म्हणजे आम्ही आजूबाजूला थोडी शहानिशा केली, विचारपूस केली तर एखाद तास लागेल. होपफुली लवकर होईल, म्हणजे बाळ असल्यामुळे. बाकी पतिदेवची झोप झाली की नाही?
छान.
छान झोप झाली, रिलॅक्स.
रिलॅक्स.
आम्ही सकाळपासून थोडंसं रिलॅक्सच होतो. रिलॅक्स उठलो, म्हणजे असं काही विशेष हे नाही केलं की घाईघाईने जायचं आहे वगैरे करायचं आहे. ठीक आहे, आहेच दोन तीन कामं पण होतीलच त्याच्यानंतर. सो आहे दिवसभर, बघू. आम्ही निघालो फायनली मंदिराकडे जाण्यासाठी. जाता जाता छान फुलांचा स्टॉल दिसला. मी म्हटलं पतिदेवला की एक दोन गजरे घेऊ माझ्यासाठी. चुकून एक खाली पडला तर तो पण मी घेतला, म्हणजे कारमध्ये ठेवण्यासाठी. सुगंध छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि साडीवर गजरा लावला तर अजूनच छान वाटतं. त्यानंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये. बघा हा मंदिराचा परिसर आहे. आतमध्ये गेलो, दर्शन खूप छान झालं आणि त्यानंतर आम्ही रिटर्न निघालो आहे. पतिदेवला मी मॅप बघून रस्ता सांगत होती, कारण थोडं अनोळखी शहर आहे. खूप छान दर्शन झालं, देवीची कृपा खूपच छान. म्हणजे कोल्हापूरचे लोक खरंच खूप चांगले आहेत, मला अनुभव आलेला आहे आता. कारण आम्ही एका व्यक्तीला विचारलं कसं जायचं, म्हणजे तिथे ते गार्ड होते आणि त्यांनी खूप छान व्यवस्था करून दिली, बेबी आहे म्हणून. तर छान वाटलं, खूप छान दर्शन झालं. फोटो तुम्ही बघितलेच असतील. सो आता चाललोय हॉटेलला, कारण थोडं थकलेलं आहे, पेटपूजा काहीच नाही केलेली आहे. सो मनानुसार दर्शन झालं, त्याच्यामुळे बेबीने पण खूप छान सपोर्ट केला आणि देवीची पण कृपा होती त्याच्यामुळे. आता पण पाऊस इतका जास्त पडतोय, इथपर्यंत रिमझिमच होता. एक मिनिट, पाऊस पण आत्ता मोठा झाला जेव्हा आम्ही गाडीपर्यंत पोहोचलो, म्हणजे पार्किंग पर्यंत. पहिले थोडा रिमझिम म्हणजे थोडा थोडा असाच होता, पण म्हणजे मॅनेजेबल होता आणि आमच्याकडे छत्री पण होती, त्याच्यामुळे बेबीसाठी सगळं सेफ. पण छान दर्शन झालं. बेबीसाठी वेट केला वगैरे, म्हणजे झोपला होता तो वगैरे, पण त्याचं फळ छान भेटलं. सो सबर का फल मिठा होता है.
रूमवर आलो फायनली. हां, वॉटर रिलीफ. आता आम्ही फ्रेश झालो, आता जेवण करू आणि नंतर चांगली झोप काढू. पाऊस नसेल तर संध्याकाळी काहीतरी बाहेर जाण्याचं बघू. थोडं एक दोन कामं आहेत ते करून घेऊ आणि त्यानंतर मग थोडंसं बघू इथे काय आहे काय नाही ते. ह्याच्यापूर्वी पण मी एकदा आलेली आहे गोव्याला जाताना, माझ्या मम्मी पप्पाला आठवलं असेल, पण त्या तेव्हा फक्त आम्ही ग मंदिराचं दर्शन घेतलं होतं आणि निघालो होतो, बाकी दुसरं असं काही बघितलं नव्हतं. सो मी म्हटलं यावेळेस पतिदेवला की बघू जमलं तर. रूमवर तर चेंज केलं, पण ते फुलं काढण्याची माझी काही इच्छाच नाही झाली.